नमस्कार. आज आपण जरा वेगळ्या नोंदींवर चर्चा करणार आहोत. आपल्याकडे ना स्वामी संदेश म्हणून काहीतरी माहिती आलेली आहे.
हो, मी पण पाहिलं ते. म्हणजे संत, महात्मा, योगी यांच्या शिकवणी किंवा त्यांची वचनं ती लोकांपर्यंत पोहोचवण्याचा एक प्रयत्न दिसतोय, नाही का?
अगदी. आणि नोंदींमध्ये म्हटलंय की याचा उद्देश लोकांना रोजच्या जगण्यात मदत करणे आहे, मनःशांतीसाठी म्हणा किंवा काय म्हणतात त्याला, आत्मिक प्रवासासाठी.
बरोबर. पण फक्त उपदेश नाही हा, म्हणजे गहन आध्यात्मिक ज्ञान अगदी सोप्या पद्धतीने देण्याचा प्रयत्न. आपण जरा बघूया का या नोंदींमध्ये त्याची रचना कशी दिली आहे, काय मुद्दे आहेत ते?
हो, नक्कीच. या नोंदींमध्ये ना या स्वामी संदेश मालिकेसाठी एक आराखडा पण दिलाय म्हणे. सुरुवात कशी होते तर शांत संगीत आणि मग स्वामींचं एखादं वचन, एका ओळीतलं.
अच्छा.
आणि त्यानंतर त्या वचनाचा अर्थ सांगतात, आपल्या आयुष्यात ते कसं लागू होतं वगैरे. उदाहरण पण आहे बघा, संतांच्या ठाई मन ठेवावे, समाधान लाभेल. आणि त्याला जोडलेली उपमा पण इंटरेस्टिंग आहे, तळ्याच्या पाण्याची.
हो, अस्थिर मन.
अगदी. जसं अस्थिर पाण्यात प्रतिबिंब दिसत नाही, तसंच अशांत मनाला समाधान मिळत नाही. कल्पना तर एकदम छान आहे.
हो, कल्पना चांगली आहे. आणि या रचनेत पुढे काय आहे तर एक कथा किंवा उदाहरण पण आहे.
अच्छा.
म्हणजे बघा, स्वामी समर्थ असतील, तुकाराम महाराज किंवा अगदी एखाद्या भक्ताच्या आयुष्यातला प्रसंग. यातून काय होतं की तो संदेश जास्त लोकांना भावतो, जास्त लक्षात राहतो.
हो, भावनिक जोड तयार होते नाही का?
अगदी. समजा स्वामींनी एखाद्या गरजू माणसाला कशी मदत केली हे सांगितलं की सेवेचं महत्त्व एकदम पडतं.
बरोबर.
आणि शेवटी मग एक मंत्र किंवा श्लोक किंवा आशीर्वाद, जसं ओम श्री स्वामी समर्थाय नमः चा जप वगैरे.
म्हणजे फक्त माहिती नाही तर एक छोटासा अनुभव देण्याचा प्रयत्न दिसतोय.
हो, पण तुम्ही मगाशी जो मुद्दा काढला होता की खोली कमी होते का, नोंदींमध्ये तसं थेट नाहीये काही, पण हे नक्की की ही रचना कदाचित नवीन लोकांसाठी जास्त उपयोगी असेल.
हो, बरोबर, ज्यांना रोजच्या धावपळीत पटकन काहीतरी प्रेरणा हवीय.
अगदी. जे खोल अभ्यासक आहेत त्यांच्यासाठी ही कदाचित फक्त एक ओळख असेल.
आणि ह्यात काही भागांसाठी विषय पण सुचवले आहेत, ते बघितले का?
हो, पाहिले.
स्वामी समर्थांचे 5 उपदेश, श्रद्धा आणि सबुरी, स्वामींच्या कृपेचं रहस्य किंवा मनःशांतीसाठी स्वामींचं एकच वाक्य. हे विषय बघून वाटतं की रोजच्या जगण्यातल्या ज्या चिंता आहेत, प्रश्न आहेत, त्यावर आध्यात्मिक अँगलने कसं बघता येईल हे सांगण्याचा प्रयत्न आहे.
बरोबर. आणि यात एक महत्वाचा धागा दिसतोय मला, ज्ञानाला कृतीशी जोडायचा प्रयत्न.
अच्छा, म्हणजे कसं?
म्हणजे नुसती थेरी नाही, तर हे आपण आयुष्यात कसं वापरायचं यावर जास्त भर आहे. उदाहरणार्थ, चिंता सोडा, सेवा करा. हा फक्त उपदेश नाहीये, यात एक ॲक्शन आहे, काहीतरी करायला सांगितलंय.
बरोबर.
किंवा दुसरा विषय बघा, स्वामींचं मौन, बोलण्याआधीचं ज्ञान.
यात कदाचित मौनाची ताकद, विचार करून बोलण्याचं महत्त्व, हे सगळं येत असेल.
करण्याचा उद्देश दिसतोय.
अगदी. छोटे छोटे बदल, पण त्याने शांतता मिळेल, सकारात्मकता वाढेल. तुम्ही म्हणालात तसं, ही एक प्रकारची काय म्हणू, ॲक्शनेबल स्पिरिच्युअलिटी.
ॲक्शनेबल स्पिरिच्युअलिटी, छान शब्द आहे. म्हणजे फक्त ऐकायचं नाही, तर काहीतरी करायचं. पण मग तो प्रश्न उरतोच की इतक्या लहान संदेशातून, जे काही मिनिटांचे असतील कदाचित, त्यात मूळ विचारांचं सार खरंच पोहोचेल का लोकांपर्यंत? त्याची खोली टिकेल का?
मला वाटतं हेच या संकल्पनेचं मूळ आहे आणि आव्हान पण आहे. नोंदीनुसार उद्देश तर स्पष्ट आहे, लोकांना कमी वेळेत आधार द्यायचा.
धावपळीच्या जीवनात.
बरोबर. मग त्यासाठी संदेश सोपा हवा, आकर्षक हवा आणि लगेच कनेक्ट होणारा हवा. जणू काही ज्ञानाचे छोटे छोटे नगेट्स तयार केले जात आहेत.
पण मग धोका पण आहेच.
हो, धोका हाच की मूळ विचारांची जी व्यापकता आहे किंवा त्यातले बारकावे ते कुठेतरी हरवू शकतात.
तर मग या सगळ्या चर्चेतून आपण काय निष्कर्ष काढू शकतो? म्हणजे या नोंदी बघता असं वाटतं की एका बाजूला अध्यात्म सोपं करण्याची गरज आहे, तर दुसऱ्या बाजूला त्याची खोली टिकवण्याचं आव्हान पण आहे.
अगदी बरोबर. आणि त्यामुळे विचार करण्यासारखा मुद्दा हा आहे की आजच्या जगात जिथे माहितीचा इतका पूर आला आहे, तिथे खऱ्या गहन विचारांचं महत्त्व कसं टिकवायचं?
आणि लोकांना फक्त इन्स्टंट समाधान देण्यापेक्षा
हो, त्यांना खोल विचार करायला कसं उद्युक्त करायचं, हा या स्वामी संदेश संकल्पनेच्या निमित्ताने आपल्यासमोर आलेला एक मोठा प्रश्न आहे असं मला वाटतं.